येवला शहरात गौराई पूजननिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक देखावे उभारण्यात आले आहेत. या देखाव्यांनी भाविकांना अध्यात्म, संस्कृती आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश हा दिला जात आहे. गौराई पूजनाचा एक प्रमुख आकर्षण म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या लीलाचे सुंदर चित्रण. गोवर्धन उचलणे, कंसवध यांच्या प्रसंगाचे प्रभावी दर्शन घडवून भाविकांना भक्तिरसाचा अनुभव दिला जात आहे. जगन्नाथपुरीची यंदा पर्यावरणपूरक साहित्य वापरून साकारण्यात आला आहे. बांबू, माती, कागद व नैसर्गिक रंगांच्या सहाय्याने तयार झालेल्या या देखाव्यातून प्लास्टिक मुक्त सण हा संदेश देण्यात आला. येवला शहरातील रंगपंचमी उत्सवानिमित्त सटवाई मातेची मिरवणूक निघते. तसेच सटवाई मातेचा देखावा देखील अप्रतिम ठरला जातो. गणपती बाप्पा व कृतिकेची पृथ्वी प्रदक्षिणा देखावा देखील भाविकांचे मन वेधून घेत आहे. गौराई पूजनाचे देखावे खुलवण्यासाठी स्थानिक कलाकार, युवक मंडळे व महिलांचा मंडळांचा मोठा सहभाग होता. पारंपरिक वेशभूषा, आकर्षक प्रकाश योजना आणि सांस्कृतिक सजावट यामुळे शहरात सणाचा उत्साह हा द्विगुणित झाला आहे.
नमस्कार, माझे नाव करिश्मा प्रशांत पेंजने. येवला शहरात दरवर्षीप्रमाणे गौरी गणपती सजावट केलेली जाते. गौरी गणपती हे 3 दिवसासाठी असतात. पहिल्या दिवशी गौरीचे आगमन होते, तसेच दुसऱ्या दिवशी विविध प्रकारचे डेकोरेशन दर्शविले जातात. त्यात आम्ही ह्या वर्षी पृथ्वी प्रदक्षिणा हे दर्शविले आहे. तसेच 14 ते 15 वर्षापासून आम्ही विविध प्रकारचे डेकोरेशन करत आलो आहेत. भक्तिमय तसेच सांस्कृतिक प्रबोधन हे दरवर्षी महिला गौरीपुढे डेकोरेशन या रूपात साकारत असतात. ते कुठंच नाही तर आमच्या येवला शहरात बघायला भेटतात.
माझं नाव अंकिता शेंडे. आम्ही येवल्यामध्ये राहतो. दरवर्षी येवल्यामध्ये 3 दिवसाचा कार्यक्रम असतो. पहिल्या दिवशी महालक्ष्मीचं आगमन होतं. दुसऱ्या दिवशी जेवणाचा कार्यक्रम असतो. त्या दिवशी आमच्या शहरामध्ये एक स्पर्धा आयोजित केली जाते. त्यामध्ये आम्हाला वेगवेगळे देखावे सादर करायचे असतात. तर त्यामध्ये आम्ही ह्यावेळेस दीपाली शेंडे यांनी जगन्नाथपुरीचा देखावा सादर केला आहे. त्यामध्ये आम्ही जे साहित्य वापरलं आहे ते सुद्धा पर्यावरणपूरक आहे. त्याचा काही म्हणजे दुरुपयोग असा होणार नाही. परत तर आमच्या हंडी आहे, त्या हंडी 3-4 हंडी असतात. त्यावर त्याची वैशिष्ट्य असं आहे की त्यामध्ये सगळ्यात वरचा भात हा पहिल्यांदा शिजतो आणि सुदर्शन चक्र आहे. कळसावर एक सुदर्शन चक्र आणि त्याचा जो झेंडा आहे तो नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेला फडकतो. आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आमच्याकडे.